वारंवार मी सांगतोय, उद्धव ठाकरे हे हिंदू हृदय सम्राटचे मुलगा किंवा त्यांचे सुपुत्र आता तुम्ही सगळ्यांनी विसरून गेलं पाहिजे. उद्धव ठाकरे हे जिहाद हृदय सम्राट झालेला आहे आणि त्याच्यावर परत एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे बुरखा टराटरा फाडणं ज्याला म्हणतात, वर्षानुवर्ष जे हिंदू मंदिराची जी परंपरा जी साबूत ठेवली गेली त्याच्या विरोधात जेव्हा सनातन विरोधी हे DMK आणि असे पक्ष जेव्हा उभे राहिले त्याच्यामध्ये सर्वात पुढे किंवा दुसऱ्या क्रमांकाची सही ही उबाठाच्या खासदाराची आहे, जे स्वतःला बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार म्हणत होते, आता ते मोहम्मद अली जिनाचे विचाराचे वारसदार म्हणजे उद्धव ठाकरे झालेले आहेत. उद्धव ठाकरेंनी आता फक्त हिजाब किंवा बुरखा घालूनच आमच्या विधानसभेमध्ये किंवा या सेशनमध्ये यावं एवढंच राहिलेलं आहे. बाकी सगळं काय त्यांनी जिहाद हृदय सम्राट प्रमाणे वागणूक आणि त्याची भूमिका घ्यायचं ठरवलेलं आहे. जेव्हा जेव्हा हिंदू विरोधी भूमिका घ्यायची आता वेळ येते, जेव्हा जेव्हा हिंदुत्वाच्या विरोधात भूमिका घ्यायची वेळ येते, तेव्हा तेव्हा उद्धव ठाकरेचा पक्ष उबाठा हा सर्वात पुढे असतो. आता त्याच्या शिक्कामोर्तब होत चाललेला आहे. कुठल्या तोंडाने आम्ही हिंदुत्वाच्या विचारावर चालणारे बोलण्याचा अधिकार आता उद्धव ठाकरे आणि त्याच्या चेल्या चपाट्यांमध्ये राहिलेलाच नाहीये. त्यांनी स्वीकारावं की माझा राजकीय धर्मांतर झालेला आहे आणि मी जिहाद हृदय सम्राट आता आहे आणि यापुढे सनातन हिंदू धर्माच्याच विरोधात मी भूमिका घेणार हे जाहीर करून टाकावं ना. इकडे तिकडे शेंबड्यासारखं कशाला लपायची गरज आहे, आता जाहीर करून टाका, मोकळे व्हा आता. कारण का जेव्हा जेव्हा हिंदू विरोधी भूमिका येते तेव्हा तेव्हा सर्वात पुढे उद्धव ठाकरेचा पक्ष असतो. आणि आता हिरव्या सापांचा वर प्रेम वाढलेलं आहे. हिरव्या सापांनी ज्याप्रमाणे येऊन लोकसभेमध्ये यांना आशीर्वाद दिला, यांना बाजूनी मतदान, यांचा खासदार निवडून आले आणि म्हणून यांना आता हिंदूंच्या मतांची गरजच वाटत नाही, म्हणून तर हिंदू विरोधी परत परत भूमिका घेत आहेत. आता ज्या 80-90 वर्षापासूनची जी परंपरा जी चेन्नई हायकोर्टनी जी शाबूत ठेवली त्याच्या न्यायाधीशच्या विरोधात तुम्ही भूमिका घेताय. तुम्हाला एवढी पण लाज वाटत नाही की आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते ना, त्याच्या ढुंगणावर लात मारून मातोश्रीच्या बाहेर काढून टाकलं असतं त्याला.